आपण खऱ्या अर्थाने त्याला बघितलं तर ते दोन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा टेंडर घोटाळा आहे.
डाऊन हो गया था उसके लिए बाहर रखा.
आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं होतं की फक्त तीन एजन्सीजला दोन हजार तेरा पासून तर दोन हजार पंचवीस, दोन हजार तेरा कुठे आणि दोन हजार पंचवीस कुठे, तर तीन वर्षासाठी ते टेंडर होतं. तीन वर्षाच्या नंतर एक वर्ष त्यांना एक्सटेन्शन आपण दिलं असतं. पण हेच तीन एजन्सीज जे आहे ते कशा प्रकारे दोन हजार तेरा पासून फक्त दोन हजार सतरामध्ये एक टेंडर फक्त एका सिक्युरिटीसाठी निघालं होतं आणि त्याच्यानंतर हेच लोक करत आहे. आणि ज्याप्रमाणे त्यांनी पण सांगितलेले आहे, हे जे तीन लोक हे सगळं चालवत आहे, दोन हजार कोटी रुपयेचं जे टेंडर आहे जे समाज कल्याणच्या विशेषकर मुलांसाठी ज्याचे ज्याच्यावर पैसे खर्च करण्याची आवश्यकता आहे, ते ठेकेदारांवर कसे किती कोट्यवधी रुपये खर्च करत आहे याच्यातून स्पष्ट होतो. मला असं वाटतं की जितके पैसे ते मुलांवर खर्च करत नाही आहे, समा ते समाजांच्या मुलींवर खरी खर्च करत नाही आहे, जे हॉस्टेलमध्ये राहणारे आहे, त्याच्यापेक्षा किती जास्त पैसे ते फक्त ठेकेदारांवर खर्च करत आहे.
हाँ, मिल रहा है
आपण जे मेजर मुद्दा जे होता ते त्यांनी काढलेला आहे.
आपको मिल रहा है ना उधर?
पण जे जेवणाचा जे मुद्दा आहे ते जेवणामध्ये कशा प्रकारचे सतराशे कोटी रुपयेचा एक वेगळा टेंडर काढण्यात आलं.
बस तो बाहर से लेते लो, नहीं लेते नहीं. तो आपको मिल रहा है.
पहिले काय व्हायचं की जे महिला बचत गट असते, स्वयंसेवी संस्था होती, ते लोकल लेवलवर जिल्हा स्तरावर ते टेंडर घ्यायचे खाना पुरवण्याचा.
शुरुआत तो दो चार घंटा भी बाहर.
म्हणजे महिला एकत्र यायचे आणि ते टेंडर घेऊन ते हॉ ते हॉस्टेल्समध्ये खाना पुरवण्याचं काम करायचे. आणि जेव्हा हे टेंडर देण्यात आलं होतं जिल्हा स्तरावर, तर त्याच्यामध्ये एक अट टाकण्यात आली होती की तुम्ही सब कॉन्ट्रॅक्ट करू शकत नाही. म्हणजे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे त्यांनी स्वतःच स्वतः चालवायला पाहिजे. पण आता त्यांना जास्त पैसे मिळत नाही होते म्हणून त्यांनी महाराष्ट्र स्तरावर जेवणा लेवलवर हे सब कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतं. म्हणजे ज्या ओल्ड रेटने जे लोक काम करत होते, ते तीन कंपनीज आहे, ब्रिस्क आणि क्रिस्टल आणि बी व्ही जी, तर हे अट काढण्यात आलेली आहे. आता जे लोक ओल्ड रेटने काम करत होते तेच आजही ते काम करत आहे ओल्ड रेट प्रमाणे, आणि बसून घरी बसून काही न करता या लोकांना महिन्याला सहा कोटी रुपयाचा प्रॉफिट मिळत आहे. सहा कोटी रुपये अशा प्रकारचा हे टेंडर काढण्यात ते इंजिनियर्स, ऑफिसर्स सगळं बस बसतं आणि चर्चा करतं. मग लोक सांगतात की साहेब तीस जिल्ह्यामध्ये तुम्ही हे सांगितलेले आहे की तीस जिल्ह्यामध्ये तुमचा अनुभव असायला पाहिजे. हा, तर तीस जिल्ह्यामध्ये नाही, माझ्याकडे वीस जिल्ह्याचा एक्सपिरियन्स आहे. मग तीनशे कोटी रुपयाचा तुम्हाला वार्षिक उलाढाल असायला पाहिजे.
मग ते म्हणतं की नाही माझ्याकडे दोनशे कोटीचा आहे बालशेख उलाढाल. मग जेव्हा त्यांनी हे प्री बिड मीटिंग केली आणि त्यांना असं कळलं की एक दोन असे एजन्सीज आलेले आहेत की ज्यांचा हे अनुभव आणि जे अटी आहे ते फिट होतात, मग ते पुन्हा येतील आणि त्यांना टेंडर मिळू शकतं. मग ते त्यांनी कॉरिजेंडम काढलं. म्हणजे कॉरिजेंडम नंतर त्यांनी काय केलं की जिथे तीस जिल्ह्यांचा एक्सपिरियन्स पाहिजे होता तर त्यांनी कॉरिजेंडममध्ये हे सांगितलं की थर्टी फाईव्ह डिस्ट्रिक्टचा पैतीस डिस्ट्रिक्टचा एक्सपिरियन्स आम्हाला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करणारा ठेकेदार पाहिजे. कोण करत होते? हे पी व्ही जी करत होते, क्रिस्टल करत होती आणि तिसरी जी कंपनी आहे ब्रिस्क करत होती, ब्रिस्क स्मार्ट.